ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेतर्फे आव्हान. 11 ऑगस्ट रोजी सांगली येथे आयोजित ओबीसी एल्गार मेळाव्यासाठी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय छगन भुजबळ साहेब, ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शब्बीर अहमद अन्सारी साहेब, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय डॉक्टर मेहबूब बागवान आणि राज्यातील ओबीसी नेते संबोधित करणार आहेत. तरी सर्व मुस्लिम समाजाने प्रचंड संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन मिरज तालुका अध्यक्ष मुजफ्फर सनदी यांनी केले आहे.
मिरज तालुका अध्यक्ष. दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी सांगली तरुण भारत स्टेडियम येथे दुपारी 2 वाजता ओबीसी महाएल्गार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याला राष्ट्रीय ओबीसीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय छगनराव भुजबळ साहेब, ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय हाजी शबीरभाई अन्सारी साहेब व ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर मेहबूब बागवान सर व महाराष्ट्रातील इतर ओबीसी व राज्यस्तरीय नेते उपस्थित राहून संबोधित करणार आहे. या मेळाव्यामध्ये आमचं प्रमुख मागण्या या आहेत की जातनिहाय जनगणना ही झालीच पाहिजे व ओबीसीच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लागला पाहिजे. तसंच ओबीसीच्या इतरही काही समस्या आहेत, त्या समस्या प्रामुख्याने याच्यासाठी आम्ही आंदोलन सभेचं आयोजन करण्यात आले आहे. तरी आणि विशेष करून मुस्लिम ओबीसी समाजाला जे कास्ट व्हॅलिडिटीसाठी खूप अडचणी येतात. GRमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की मुस्लिम ओबीसी समाजाच्या किती खोलमध्ये गेला तरी तुम्हाला पुरावा काही मिळणार नाही. तरी इतर बाबी व गृह चौकशी करून.